गोवा मराठी अकादमीतर्फे Mazhi Mai Saraswati हा जो कार्यक्रम घेतला, मला याची कल्पना आहे आणि कल्पना दिली गेलेली आहे की गोवा मराठी अकादमी ही साहित्यिक आणि सांस्कृतिक अशा दोन पद्धतीनं कार्य करते. मध्ये एकदा ऑनलाईन एक कादंबरीच्या प्रकाशनाचाही मला मला संधी मिळाली होती आणि मला असं वाटलं होतं त्यावेळेला की बा किती व्ह्युअर्स असतील आणि पाहतील का हे, पण त्याही वेळेला तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. याचा अर्थ मराठीबद्दल गोवन लोकांना, ज्या मूळच्या इथे आहेत, ज्या बाहेरून इथे आले येऊन गोवन झालेले आहेत, अशा सगळ्यांना एक अतिशय आस्था आहे स्वतःची. आपल्याला आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये आत्ता पौर्णिमाताईंनी सांगितलं की इतक्या गोष्टी आहेत, खरं म्हणजे तुम्ही खूप ठेवू शकता, कारण साहित्य हे सगळ्याला कवेत घेणारं आहे आणि साहित्य हे एकच नाव आहे. मला कधी कधी असं वाटतं की साहित्य हे नाव एखाद्या वडाच्या झाडासारखं आहे आणि त्याच्या विविध पारंब्या या तुम्हाला त्याच्यात मातीत रुजलेल्या दिसतात, फुललेल्या दिसतात. त्या जेव्हा वरून खाली येतात आणि त्याच्यावरची जेव्हा फूट असते नवीन, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की ती पारंबी रुजली आहे आणि ती पालवती आहे. कथा, कविता, ललितगद्य, बालवाङ्मय, खरं म्हणजे साहित्याचं अंगण एवढं मोठं आहे. अनुवाद आता नवीन नवीन काळामध्ये तर तुम्हाला असं दिसतं की खूप अनुवादही केले जात आहेत. तर ह्या गोष्टीला आपल्या लक्षात येतं की ही हे जे झाड आहे मोठं वडाचं, याच्या खूप पारंब्या आहेत, खूप शाखा आहेत आणि त्या सगळ्या शाखांमध्ये काम करण्याची, लिहिण्याची आपल्याला संधी आहे मुख्यतः. ही खूप तुमच्या या एक सांगायचं राहिलं की तुमच्या ह्या Mazhi Mai Marathi Saraswati, I am sorry, Mazhi Mai Saraswati या तुमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करते, जरी मला सांगितलं गेलं नाही. आम्ही दिवे आम्ही दिवे लावले, म्हणजे दिवे लावले असं नाही, आम्ही दीपप्रज्वलन केलं त्याच वेळेला खरं म्हणजे उद्घाटन झालं. पण काही गोष्टी डेकोरम म्हणून पाळल्या जातात ज्या आम्ही खरं म्हणजे सुरुवातीलाच म्हणतो, पण तरीसुद्धा आता मला म्हणावंसं वाटलं. आत्ता पौर्णिमाने उल्लेख केला, आत्ता मी सगळं साहित्यिक बोलणार नाही आहे, कारण मला दिवसभरात थोडं थोडं बोलायचं आहे, तेव्हा तुम्ही मला ऐकालच आणि पौर्णिमा म्हणाली तसं तुम्ही सगळ्या कार्यक्रमाला थांबालच. <clears throat> आत्ता ह्या काळामध्ये गेलेल्या कोविडच्या या काळामध्ये गेली दोन वर्ष खरं म्हणजे आपण खूप खूप बदललेलो आहोत असं मला स्वतःला वाटतं. ही एक हा एक अशी हा असा काही पेंडेमिक आलेला होता की ज्याच्यामुळे आपण घरामध्ये कोंडले गेलो आणि कधी नव्हे तो प्राणी रस्त्यावर, खूप तुम्ही पाहिलेलेही असतील व्हिडिओज वगैरे, की प्राणी रस्त्यावर फिरताहेत आणि माणसं घरामध्ये बसलेली आहेत. <clears throat> म्हणजे आपल्याला कधीही असं वाटलं नसेल, कधीही आयुष्यामध्ये कोणी हा विचार केला नसेल की आपल्याला सुद्धा बिळात राहावं लागेल. आणि हे जे राहणं होतं त्याच्यामध्ये माणसाचं मन जे होतं ते पहिल्यांदा सुरुवातीला तर भय होतं की हे भय हे मला पकडेल म्हणून, पण नंतर असं लक्षात आलं की अरेच्चा, मी आम्ही एकटे एकटे झालेलो आहोत. मी माझ्या कुटुंबात आहे याचा उत्सव काही काळ कदाचित सगळ्यांनी केला असेल की राहायलाच मिळालं नव्हतं, आता आपण राहतो म्हणून, पण नंतर लक्षात आलं की तसं नाही आहे आणि आपण पुन्हा आपल्या कोशात जायला सुरुवात केली. हा कोश कसा होता तर मला असं वाटतं की हा प्रत्येकाचा वेगळा वेगळा अनुभव आहे आणि हा जो अनुभव आहे तो फारसा उत्साह देणारा नव्हता. तर तो तुम्हाला जितकं तुम्ही आत जाल, म्हणजे आपण सगळे सामान्य माणसं, इथे आपल्या जागी एखादा संत महात्मा असता तर तो म्हणाला असता वा वा वा, परमेश्वराने मला एकांताचा केवढा मोठं हे भाग्य दिलेलं आहे की मी भोगू शकतो आणि मी काहीतरी आध्यात्मिक हे करू शकतो, उन्नती करू शकतो. पण आपल्यासारख्यांना तसं नाही आहे. आपल्यासारख्यांना एकमेकांशी संवाद साधायचा आहे. साहित्य काय करतं असं जर विचाराल तर साहित्याच्या माध्यमातून आणि शब्दांच्या साह्यानं आपण सारखा संवाद साधत असतो आणि हा संवाद आपल्याला फार फार आवश्यक आहे. मला असं वाटतं की प संवाद आपल्यालाच आवश्यक आहे का? नाही, पशु पक्ष्यांना, प्राण्यांना, सगळ्यांना संवाद आवश्यक आहे. म्हणून तुम्ही जर सकाळी उठलात तर तुमच्या लक्षात येईल की एक पक्षी ओरडतो. <clears throat> ओरडतो हा शब्द जरा जरा खरमरीत असला तरी सुद्धा जेव्हा तो प्र पक्षी ओरडतो तेव्हा दुसरा पक्षी त्याला साद घालतो. हा सुद्धा संवाद आहे. तुम्ही चाललात, तुम्ही जर रस ह्याच्यावरची मुंग्यांची रांग पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की एक मुंगी पुढे जाते, परत येते, ती दुसऱ्या मुंगीच्या जवळ जाऊन काहीतरी करते आणि ती परत चालायला लागते. मला नेहमी असं वाटलेलं आहे की त्या मुंग्या एकमेकींशी संवाद साधतात, कारण संवाद ही अत्यंत आवश्यक आणि साहित्य हे त्याचं फार मोठं माध्यम आहे. मला जे सांगायचं आहे ते कदाचित मी तुम्हाला एका बसणी, एका दिवसात, एका कार्यक्रमात नाही सांगू शकणार, पण मी माझ्या पुस्तकांच्या द्वारे पाहिजे तितकं, पाहिजे त्या वेळेला आणि पाय मला जसं भरभरून लिहावंसं वाटतं, अर्थात मला क्षमतांच्या मर्यादा आहेत आणि मला वेळेच्याही मर्यादा आहेत, पण मी ते देऊ शकते. आणि म्हणून साहित्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की ही खूप मोठी देणगी आहे जर तुम्ही लिहित असाल तर. कारण आपल्यामध्ये जे कोंडलेलं आहे, <clears throat> तुमच्या एक लक्षात येईल आणखी की आपण ज्या वेळेला बोलत असतो, म्हणजे आपण एकमेकींशी बोलत असतो किंवा हे महिला साहित्य संमेलन आहे म्हणून मी एकमेकींशी म्हणाले बरं का, एकमेकांशी सुद्धा जेव्हा आपण बोलत असतो, मागे काही आहेत श्रोते, तर त्यावेळेला आपल्या मनामध्ये सातत्यानं काहीतरी प्रतिक्रिया चालू असतात. प्रत्येक घडणारी गोष्ट, प्रत्येक दिसणारी गोष्ट याच्यामध्ये क्रिया जर समोर चाललेल्या असतात त्याच्या प्रतिक्रिया चाललेल्या असतात, तसं निरीक्षण चाललेलं असतं. याचं साधं एक उदाहरण, आणि तुम्ही सगळ्या साहित्यिक आहात म्हणून, की आपण साधं एखाद्या माणसाला पाहिलं, म्हणजे जसं मी आता हे फार सुंदर गणेश नृत्य ह्या मुलगीने सादर केलं, तर त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये ती जेव्हा त्या गणपतीचं आर्त स्वरामध्ये तिने करून दाखवलं तर मला आतून भरून आलं. का भरून आलं? ही त्या गोष्टीसाठीची माझी प्रतिक्रिया आहे. जशा ह्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत तशा वाईटही प्रतिक्रिया आहेत. आपल्यासमोर येणारा माणूस आहे त्याच्याबद्दलच्या ज्या आपल्या काही पूर्वग्रह दूषित असोत, काही आपण पाहिल्या पाहिल्या आपल्याला असं वाटेल की अरे अरे हे नाही बरं का चांगलं. म्हणजे साधा आपला बायकीचा प्रकार तुम्ही पाहिलात तर एखादीला समोर साडी नेसून आली तर आपण तिचं मॅचिंग झालंय का नाही हे इतक्या क्षणात ओळखतो खरं म्हणजे. किंवा ही प्रतिक्रिया आहे हे लक्षात घ्या, ही प्रतिक्रिया आहे. या तुमच्या क्रिया प्रतिक्रिया ह्या ज्या असतात या क्रिया तर होऊन जातात, पण प्रतिक्रिया मनामध्ये रुजलेल्या असतात. आपल्याला येणाऱ्या सगळ्या आठवणी ज्या आहेत लहानपणापासून, ज्या आपल्याला अतिशय रम्य वाटतात, लहानपणा इतकी रम्य गोष्टच नाही आहे दुनियेमध्ये, आणि लहानपणा इतकी सुंदर सुद्धा गोष्ट निसर्गाने दिलेली नाही आहे कोणाला. तर हा जो सगळा भाग आहे हा सगळा आपोआप साहित्यामध्ये येत राहतो. आता सध्या असं दिसतंय की खूप ओरड चाललेली आहे, इथे किती आहे मला माहीत नाही, महाराष्ट्रामध्ये वाचन करत नाहीत म्हणून वाचन जागराचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. त्याच्यासाठी पुस्तकांना, आता तुम्ही जर पुस्तकं म्हणाल ना तर तुम्ही जा, पब्लिशर्सचे गोदामं भरून पडलेली आहेत अक्षरशः. इतकी पुस्तकं सध्या निघतात आहेत की मेहता माझे प्रकाशक आहेत, पण त्या प्रकाशकाला तीनशे पासष्ट दिवसामध्ये सहा सहाशे पुस्तकं एका वर्षात ते काढतात. तुम्ही लक्षात घ्या की त्याचा वेग किती आहे. मग ही सगळी पुस्तकं जातात कुठे? आपण का वाचत नाही याचा सुद्धा आपल्याला विचार करायला पाहिजे. पण याच्याशी पण मी मुळीच सहमत नाहीये. आपण कसं वाचत नाहीये? अहो, सकाळी उठल्या उठल्या व्हॉट्सअप व्हॉट्सअप अशी कविता माझा भाऊ मला सकाळी सांगत होता काल. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला हातात मोबाईल लागतो आणि त्या मोबाईलमध्ये आलेलं जे काय, आता अनेक लोक असं म्हणतात की ते ट्रॅश आहे, ते खोटं आहे, ते चांगलं नाही, पण किती मन लावून आपण पाहतो.
आणि हे जे साहित्य आहे मग वाचत कसं नाही? आपण वाचतोय, पण मग अशी साहित्य संमेलनं घेण्यात कशासाठी घेता आहात तुम्ही? तर त्या वाचनामध्ये तुम्हाला निरक्षीर विवेक करता आला पाहिजे. असं म्हणता आलं की पाणी पाणी आहे आणि दूध दूध आहे असं आपल्याला कळतं कळलं पाहिजे. अमृत अमृत आहे हे आपल्याला कसं कळणार? तर हे आपल्याला तेव्हाच कळणार ज्या वेळेला आपण ती मोठी मोठी पुस्तके घेऊन ती पाहूत. आणखी एक गोष्ट आहे वाचनामधली जी मला जाणवते ती अशी की मी आहे, मला हा एक जन्म मिळालेला आहे, माझे माझे अनुभव आहेत, माझा एक अनुभव विश्व आहे. केवढं आहे? कदाचित एवढं आहे, कारण माझे जेवढे हात जातात तेवढे, माझे जेवढे डोळे जातात तेवढे, तितकं माझं विश्व आहे. त्याच्याबद्दल मी लिहीन, मी जिथे काम करीन त्याच्याविषयी आहे. पण मी खलाशी नाही, मी समुद्रावर जात नाही, मी पायलट नाही, मी आकाशात उडत नाही, मी मासा नाही, मी पाण्यामध्ये तरंगत नाही, मी रानडुक्कर सुद्धा नाही, मला शिकार करता येत नाही. मग हे सगळे जे अनुभव आहेत जे एखाद्या शिकाऱ्यांनी लिहिलेले, व्यंकटेश माडगुळकरांचे ते फार सुंदर पुस्तक आहेत त्याच्यासाठीचे, तर हे सगळे जे आहेत अनुभव आपले, हे माझे नाही आहेत अनुभव, पण मग मला कसे कळणार? माझं व्यक्तिमत्व समृद्ध कसं होणार जर मला काहीच माहिती नसेल आणि मी माझ्याच अनुभवासार बरोबर उठ जन्माला आलो, माझ्याच अनुभवाबरोबर बरोबर मृत्यू पावलो, तर काय होईल? मी एक जगणारा प्राणी आणि एक उभं असलेलं झाड याच्यामध्ये काही फरक होईल का? होणार नाही. आपण माणसं आहोत, आपल्याला फार उत्सुकता आहे, आपल्याला ज्ञान घेण्याची प्रचंड क्षमता आहे. ती तेव्हाच तुम्हाला होईल की ज्या वेळेला तुम्ही हे सगळं जे आहे ते जे म्हणजे सगळीकडे प्रशस्तपणे पसरलेलं आहे त्याचा तुम्ही मागोवा घ्याल. मी खरंच सांगते की प्रत्येक गोष्ट आपल्या लक्षात राहणं शक्य नाही आहे, पण कुणी एखादा प्रसंग सांगायला लागला तर आपण वाचलेली एखादी गोष्ट, अनुभवालेली एखादी गोष्ट, ऐकलेली एखादी गोष्ट आपल्याला ताबडतोब आठवते. हे आठवणं काय आहे? हे आठवणं असं आहे की मी जी मानसिक आणि बौद्धिक समृद्ध होत जाते त्या समृद्धीची ती खूण आहे आणि ती चांगली आहे. इथे कवयित्रींची संख्या खूप आहे असं मी पौर्णिमाला मागेही म्हणाले होते. त्याचं कारण प्रिया कलिका बापट आहेत. <laughs> त्यांनी त्यांनी जो मोठा विस्तृत पट ह्याच्यामध्ये तयार केला कोविडच्या काळामध्ये, त्याच्यामध्ये खूप जणी जोडल्या गेल्या आणि ते पाहत असताना मला नेहमी असं वाटलं की कवयित्रींची संख्या जास्त आहे. आता पुन्हा प्रश्न आहे की कवयित्रींची संख्या का जास्त आहे? माझं उत्तर त्याला असं आहे की स्त्री जी आहे, आपण जे आहोत, या आपण फार संवेदनाशील आहे. मग लेखक नाही आहेत का संवेदनाशील? आहेत. आधीच्या लेखकांनी स्त्री पात्र लिहिलेली नाही आहेत का? आहेत. मग आम्ही काय करतो हो वेगळं? तर ही जे प्रकार आहे, म्हणजे मला नेहमी असं वाटतं, वेळ झाला तर घंटी नाही आहे तुझ्याकडे. <laughs> मला नेहमी असं वाटतं की पूर्वीच्या लेखकांनी तीन पातळ्यांवर लिहिलं. त्यांनी स्त्रियांविषयी लिहिलं, शारीरिक अनुभवांविषयी लिहिलं. तर तुम्हाला नेहमी असं दिसतं, म्हणजे हे तर आम्ही कॉलेजमध्ये नेहमी सांगायचो की एक तर तिला थेट वर पेडेस्टलवर ठेवतात, नाहीतर एकदम ती मातीत आणि याच्यात लोळत असते धुळीमध्ये. अशा दोन वेगळ्या पातळ्यांवर स्त्री सतत जगत आलेली आहे. आत्ता जगते का नाही? वेदकालीन तुम्ही पाहिल्या स्त्रिया, आणि आपण जरूर मैत्री, गार्गेई वगैरेंचे अनुभव सांगतो किंवा त्यांची नावं सातत्यानं घेतो, पण तुम्हाला वास्तवात काय दिसतं तर ती एक आदर्श स्त्री आणि एकदम मग छळ सहन करणारी, शोषण, पीडित, त्याच्यानंतर अन्याय सहन करणारी अशी तुम्हाला ती स्त्री दिसते. तर त्याची जी वर्णनं केलेली आहेत, पण लक्षात घ्या की ज्या वेळेला पुरुष ते वर्णन करतो त्यावेळेला तो पुरुष लांबून पाहतो. तुम्ही जेव्हा लिहिता, स्त्रिया जेव्हा लिहितात त्यावेळेला त्या स्वतःच्या अनुभवासह लिहितात. हा खूप मोठा फरक आहे. तुम्ही पुरुषांची मानसिकता जर पाहिली तर ती वेगळी आहे, त्यांचं ज्ञान वेगळं आहे, पुरुषांचे संस्कार वेगळे आहेत. आणि भारतात तर पुरुषांचे संस्कार, सामंत साहेब माफ करा, खूपच वेगळे आहेत आणि फारच म्हणजे पुरुषप्रधान पुरुषप्रधान तुमच्यापैकी प्राध्यापिका शिक्षिका असतील त्यांनी तर अनेक वेळेला हा शब्द वापरला असेल. तर ते संस्कार वेगळे आहे. मानसिक जडणघडण, आजूबाजूला होणाऱ्या घटनांच्या घडामोडींची प्रतिक्रिया आणि मनात चाललेल्या क्रिया प्रतिक्रिया ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे किती स्त्री सहनशील आहे की ती स्वतःच्या घरातच बलात्कार सहन करते, हेही आता पुन्हा सरफेस व्हायला लागलेलं आहे. आणि हे होत असताना मला असं वाटतं की ती विविध पद्धतीनं जेव्हा ती लिहिते त्यावेळेला ती विविध पद्धतीनं व्यक्त होत असते आणि ते व्यक्त होणं आणि पुरुषांनी स्त्रीचं केलेलं वर्णन, लक्षात घ्या, व्यक्त होणं आणि वर्णन अशा दोन गोष्टी आहेत ह्या, आणि त्या तुम्हाला फार जाणवतात, म्हणजे मलाही जाणवतात. आणि मला स्त्रियांच्या म्हणून नुसत्या कविताच नाही, कारण मला नेहमी असं वाटतं बरं का, कवयित्री अत्यंत भाग्यवान लोक आहेत, कारण एवढ्या चार सहा आठ दहा ओळी लिहिल्या की त्यांचं काम संपतं. सगळ्यात वा म्हणजे सगळ्यात मी दुर्दैवी नाही म्हणणार, पण सगळ्यात कठीण गद्य लेखन आहे जे मी करते आणि ज्याच्यासाठी भरपूर वेळ द्यावा लागतो तुम्हाला. तर हा जो भाग आहे, अर्थात व्यक्त होण्याच्या प्रत्येकीच्या पद्धत ही वेगळी आहे आणि ती आपण गृहीत धरली पाहिजे. पण मूळ काय आहे, एक छोटी कथा सांगते की दोन पक्षी असतात, ते पक्षी झाडाच्या फांदीवर बसतात, म्हणजे पक्षी म्हणण्यापेक्षा पक्षिणी असतात. एक पक्षी एक पक्षीण असते, विश्राम बेडेकरांचं नाही, तर त्या असतात आणि त्या तो पक्षी जो आहे तो थोड्या वेळाने एकदम उडून जातो जोरात. उडून गेल्यानंतर ती पक्षीण जी आहे ती त्या फांदीला घट्ट धरून बसते, घट्ट धरून बसते आणि ती उलटी होते वास्तविक. आता तिचा प्रॉब्लेम असा येतो की तिला सरळ होता येत नाहीये, तिला काहीच करता येत नाही आणि ती तर आता असह्य आहे. तेवढ्या जोरात वारा येतो आणि आता ती फांदी तुटेल का काय असा जेव्हा प्रश्न येतो आणि तिला जाणवायला लागतं की आता ही फांदी तुटेल, त्यावेळेला तिला ते पाय सोडावेच लागतात. ती पक्षीण ते पाय सोडून देते आणि एकदम तिच्या लक्षात, ती उडायला लागते आणि तिच्या लक्षात येतं, अरेच्चा मला तर पंख आहे, मी पाहिजे तितकी उडू शकते. पण ही भावना ज्या वेळेला ती जोखडात असते, बांधलेली असते, शृंखलेत असते, त्यावेळेला कधीच नसते. आपण किती भाग्यवान आहोत. आपल्याला शिक्षण मिळाले, आपल्याला पुष्कळ गोष्टी मिळालेल्या आहेत, कायदे मिळालेले आहेत, संरक्षण मिळालेले आहे, मताचा अधिकार मिळालेला आहे. भारतीय स्त्री ही पाश्चात्य स्त्रियांपेक्षा भाग्यवान आहे हे लक्षात घ्या. मग मी जर भाग्यवान आहे तर मी माझ्या भाग्यामध्ये माझं भाग्य मी जास्त उज्ज्वल पद्धतीनं, ब्राईट पद्धतीनं, चमकदार पद्धतीनं का नाही करू? आणि म्हणून अशी साहित्य संमेलनं आहेत. तुम्हाला हे सांगितलं जातं इथे संमेलनांमध्ये की तुम्ही जे काय सर्जनशीलता तुमच्यामध्ये आहे ती जी वेगळ्या वेगळ्या आकृतीबंधामध्ये व्यक्त होते ती तुम्हाला, तर ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. अर्थात सगळं चांगलं सांगून मी तुम्हाला काही थोडंसं खराब नाही सांगणार असं म्हणणार नाही मी. खूप क्षेत्रामध्ये आपण आहोत, पण आता मी फार महत्त्वाचा मुद्दा सांगते तुम्हाला. तुम्ही जर समीक्षा समीक्षा क्षेत्राकडे पाहिलं, म्हणजे क्रिटिसिझमकडे पाहिलं, तर तुमच्या लक्षात येईल की पुरुषांच्या साहित्यावर भरपूर समीक्षा झालेली आहे, भरपूर. तुमच्या माझ्यावर किती समीक्षा झाली असा जर आपण विचार केला तर स्त्रियांवर समीक्षा अत्यंत कमी झालेली आहे. का? कारण काय आहे? कारण पुन्हा सगळं कारण आपल्या परंपरेत गुंतलेलं आहे, परंपरेत रुजलेलं आहे. मला कित्येक वेळेला कित्येक व्यासपीठांवर असं जाणवतं की त्यांचं काय वाचायचं? आणि हा दृष्टिकोन खरोखर सांगते मी, म्हणजे महिला साहित्य संमेलन घेतलंय हे छान आहे, पण पूर्णी पौर्णिमाताई आणि सामंत सर, माझं तुम्हाला म्हणणं असं आहे की एक मोठं साहित्य संमेलन तुम्ही घ्या, तुमचं संस्कृतीशी अर्थात जोडलेलं आहे, जे स्त्री आणि पुरुषांसाठी एकत्र असावं आणि ज्याचे अध्यक्ष स्त्री असावी, हे माझं मत आहे. त्याचं कारण कारण असं आहे की ही जेव्हा समीक्षा केली जाते, आपलं जेव्हा वायलं वाचलं जातं, तर मला असंही जाणवतं कित्येक वेळेला त्यांचं काय आहे, बायकी लिहितात.
बायकांचं काय वाचायचं? अहो त्यांचं अंगण कितपत, त्यांचा अनुभव किती, त्या अनुभवात आपल्या त्या चिमण्या जशा अंगणात बागड बागडतात तसं ते लिहितात. त्यांना अनुभव नाही, त्यांना उंची नाही, त्यांना वैचारिकता नाही, असं समीक्षकांची मतं आहेत दुर्दैवानं, पुरस्कार करताना असो. आणि म्हणून अशा पद्धतीची साहित्य संमेलनं आपण जरूर घेतली पाहिजेत, कारण आपल्याला व्यक्त होणं आवश्यक आहे, आपल्याला स्वतःमध्ये आत्मभान आणणं आवश्यक आहे, आत्मविश्वास आणणं आवश्यक आहे, आपल्याला स्वतःला एक निर्णय प्र प्रक्रिया करणं आवश्यक आहे आणि म्हणून ही जरूर व्हावी. पण माझं म्हणणं असं आहे की स्त्रियांना, ज्याला मेन स्ट्रीम म्हणतो साहित्याचा, आपण <clears throat> साहित्याचा जेव्हा आपण जनरल विचार करतो, अभ्यास करतो, त्यावेळेला या मेन स्ट्रीममध्ये लेखिका आल्याच पाहिजेत. आणि त्याच्यासाठी असं आहे की बुवा लेखिका काय, तिला काय, त्यांच्या काय क्षमता, असं न होता, म्हणजे हे मी नेहमी सांगते आणि आता आजकाल आवर्जून सांगते, त्याचं कारण असं आहे की आज तुमच्या माझ्या कोणाच्याही साहित्याची समीक्षा व्हायची असेल तरच ते साहित्याला काही अर्थ आहे असं मी म्हणते. कारण ते जर तुमच्या साहित्याच्या इतिहासात लिहायला लिहिलं जावं असं आपल्याला वाटत असेल तर त्याचा जर मोजमाप झालं नाही तर ते तुमच्या साहित्याच्या इतिहासामध्ये कुठेच जाणार नाही. आता तुमच्यासारखे काही म्हणू शकतील की गोवा हीच आमची कर्मभूमी आणि आम्ही इथेच करणार, इथपर्यंत थांबू नका असा मी सल्ला देईन. समीक्षेच्या बाबतीमध्ये आणखीन मला एक गोष्ट जी जाणवते, जी तुम्ही पण लक्षात घेतली पाहिजे, की काहीतरी असं केलं पाहिजे जे की तुमची अकादमी पण एखादी घेऊ शकते अशी स्कीम, की ज्याच्यामध्ये सध्या लिहिणाऱ्या, लक्षात घ्या तुम्ही ताराबाई शिंदेपासून सुरू होतो म्हणजे विभावरी शिरूरकरांपर्यंत आहे, तर थेट आत्तापर्यंत जर अगदी समोर आलात तुम्ही तर अरुणा ढेरे किंवा मेघना पेठेंपर्यंत आलेला आहे, जो अत्यंत गाळून गाळून आलेला आहे. मेघना पेठे असो, कविता महाजन असो, यांची नावं जी आलेली आहेत ती त्या केवळ बोल्ड लिहितात म्हणून आहे, त्या हटके लिहितात म्हणून आहे, त्या पुरुषांसारखं लिहितात म्हणून आहे. आणि म्हणून गौरी देशपांडे असोत किंवा सानियांचं लिखाण मात्र तसं नाही आहे. तर इथपर्यंत ते मुद्रित झालेलं आहे आणि पुन्हा खंड झालेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे एकोणीसशे साठ नंतर मला वाटतं स्त्री स्त्रिया लेखिका लेखिका मी साहित्यिका जेव्हा म्हणते तेव्हा मी सगळे स्ट्रीम धरलेत हं गृहीत, तर त्यांना तुम्ही मुद्रित स्वरूपात आणलं पाहिजे. मुद्रित स्वरूपात आणलं पाहिजे म्हणजे काय, तुम्ही जे काय तुम्ही ठरवा एक क्रायटेरिया आणि एखादा असा कोश तयार करा, तुमच्या गोव्यासाठी का करेनात तुम्ही, किंवा मराठीसाठी केला तर फारच उत्तम, वेळ लागेल त्याला, पण तुम्ही जे करता आहात, तुमची जी पुस्तकं झालेली आहेत, तुमचं नाव इथे एवढा मोठा खरं म्हणजे समुद्रकिनारे आहेत, गोव्याला सगळ्या बाजूनी मला नेहमी एक असं वाटतं की मी ज्या ज्या वेळेला, माझी आई स्वतः साहित्यिका होती, सिंधुताई भालेराव, खूप छान कविता करायची, सामाजिक कार्यकर्ती होती आणि धडपडी होती, अतिशय मेहनती होती, अतिशय खूप मोठा लोकसंग्रह होता. तिच्याकडे पाहताना आम्ही कधीतरी त्राग्याने लहान होतो तेव्हा असं म्हणायचो की अरे बापरे, काय करतेस तू आई, हे नको ना करूस. त्यावेळेला ती एकदा असं मला म्हणाल्याचं आठवतं की आपण आलो जन्माला तर जसं समुद्राच्या किनारी बारीक रेत असते, त्याच्यावर आपण काडीनी म्हणजे किल्ले बांधतो तो तर आणि वेगळा भाग, पण आपण नेहमी काड्यांनी काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतो त्या ओल्या वाळूमध्ये. तुमच्यापैकी सगळ्यांचा तो अनुभव असेल. तर ती म्हणायची की तुम्ही त्या वाळूमध्ये तुमचं नाव तर लिहा. तुम्ही जर ते नाव लिहिलं तर विचार नका करू की ते किती काळ टिकेल म्हणून, पण मी आले आणि मी काहीच न करता गेले असं तर होणार नाही. आजच्या या साहित्य संमेलनाला, ठीक झाली वेळ? <laughs> आजच्या या साहित्य संमेलनाला मी खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही सगळ्यांनी मला असं एक मध्ये क्षणिक असं वाटलं होतं की बुवा मी आजही कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये डायसच्या मागे उभी आहे आणि माझे सगळे विद्यार्थी अत्यंत शांतपणे ऐकतायत. <laughs> पण एनिवे मला खूप छान वाटलं इथं आले. मला गोवा साहित्य अकादमीने इथे येण्याची संधी दिली म्हणून मी तर आभारी आहेच, पण मी पौर्णिमाची विशेष आभारी आहे. कारण आमचं असं ठरलं होतं मागच्या वर्षी पण ती म्हणाली होती, पण मला यायला जमलं नव्हतं आणि कोविड होता. पण माझ्या भावालाही मी म्हणाले की गोवा मला आकर्षित करतो, कारण काय असेल माहिती नाही, कदाचित या समुद्राचं नातं काय असेल किंवा तुम्हा सगळ्या मंडळींचं माझं नातं काय असेल माहिती नाही, पण तुम्ही मला इथे आमंत्रित केलं, ऐकूनही घेतलं. धन्यवाद.